सकाळचं छान असं गावाकडचं सहा वाजताचं वातावरण बघा. दोन दिवस झालं आबाळ यायला लागले, त्याच्यामुळे सूर्य काही लवकर उगवत नाही आबाळामुळे. हे बघा मस्त शांतता एकदम, पाखरं ओरडत असतात सकाळी सकाळी, कोंबड्यांचा आवाज, शेळ्यांचा आवाज. आत्या झोपल्यात अजून. बाहेर काय होतं, हवेला झोपलेले असतात. मामा गेलेले पुण्याला. तर सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. मी शालन स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. कोंबड्याला बाहेर येता येत नाही, कोंबडा बाहेर असला म्हणजे बरं पडतं, कारण ती एक कुत्री येते पिल्लांना वगैरे घेऊन जाते, म्हणजे कोंबड्यांनाच घेऊन जाते, लक्ष द्यावं लागतं. मला शेळ्यांचा झाडू मारायचा आहे. इकडे हे पिल्लू बसले, त्याला पण त्याच्या आईला बाहेर काढायचं आहे. केवढं छान वातावरण झालं आहे बघा सकाळचं, मस्त असं गावाकडचं एकदम मस्त असं वातावरण. सूर्य आता थोडा थोडा यायला लागलाय वरती. हे बघा थोडासा अंधार अंधार अजून आहे. पाखरं खूप छान अशी ओरडत आहेत. असं गावाकडचं गावाकडचं संध्याकाळचं चार वाजताचं वातावरण एकदम छान असतं. तर लवकरच पाऊस चालू होईल, मग काय मस्त असं एकदम हिरवं हिरवं सगळीकडे. खरबुजं पण आम्हाला काढायचे आहेत, तर दुपारनंतर आम्ही खरबुजं काढणार आहोत. त्याच्या आधी शेळ्यांना वैरण वगैरे असं हे करायचं आहे, काढायची, कारण मामा नसले की मग प्रत्येकाची कामं ठरलेली असतात, त्यामुळे थोडंसं जास्त कामाचं हे होतं आहे. कसं वाटलं वातावरण गावाकडचं मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. तर स्वयंपाकामध्ये काय काय बनवणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर स्वयंपाकामध्ये छान आज मस्त अशा चुलीवरच्या चपात्या, थोडं भाकरी कमीच केल्यात आम्ही करायच्या, कारण काय होतं विनाकारण म्हणजे वायात जातात, वाया जात नाही, शेळ्या वगैरे खातात, पण तरी आहेच की. मग थोड्या चपात्या बनवल्या. भाजीमध्ये मी आज बनवलेली आहे भाजी थोडी जरा वेगळ्या टाईपची बनवली. पातळ भाज्या केल्या की त्याही संपत नाहीत. मग काय केलं, बटाटा उकडून घेतलेला आहे, दोन तीन ढोबळी मिरची होती, म्हणजेच शिमला मिरची, आम्ही ढोबळी मिरची पण म्हणतो. कांदा घातला तेलामध्ये, कांदा, जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण घातला. त्याच्यामध्ये कांदा आणि ती शिमला मिरची, छान शिमला मिरची चिरून धुवून घेतली आणि ती परतून घेतली. आता ही खरबुजं सगळी घेऊन जायचं आहे मालवंडीला मला, आणि त्याच्या आधी वैरण आणून ठेवायची, मालवंडीची यात्रा आहे. तर स्वयंपाकामध्ये बनवलं होतं ढोबळी मिरची आणि चपाती. तर मी थांबलेली आहे, हे तिकडे गाई घेत आहेत. काय करायचं, गाई तिकडे नेऊन काकडीच्या तिकडे जी काकडी लावली आम्ही, ती आता काकडीचा बहर संपलेला आहे. मग काकडीची वेल काय करतो आम्ही, शेळ्यांना पण घेऊन येतो आणि गाईंना पण तिथं सावलीला बांधतो आणि गाईंना पण काढून टाकतो. आत्यांचं चालू आहे सारवणाचं शेण त म्हणजे गोळा केलं आहे. मी थांबले ह्यांची वाट बघत. आता येताना काय करतो, दोघंजण हे दोन दोन पेंडकी घेऊन येतो, म्हणजे शेळ्यांच्या वैरणीचं टेन्शन नाही. आणि हे जे आहे ते तीळ आहे आमच्या रानातलं, जे तीळ काढून ठेवलं होतं आत्याने, छान असं तिळाला ब म्हणजे तीळ बडवून घेतले, तर एवढे तीळ निघलेत बघा. टाकले होते फक्त पावशेरभर तीळ आणि केवढे झालेत बघा तीळ. तरी पूर्ण भुईमुगात टाकले नव्हते, फक्त थोडेसेच टाकलेले होते. जे आमच्याकडे कामाला मावशी येतात ना, त्याने भुईमुग खुरपण्याच्या वेळेस ते तीळ टाकलेले होते. तर खूप सारे तीळ असे झालेले आहेत. तर तन्वीचं चालू आहे मोजमाप, त्या दोघींनीच ते साफ वगैरे केलेत. तर दुपारचं बघा केवढं हे झालेलं होतं, आभाळ आलेलं होतं. जर आता वातावरण दुपारनं पण काय होतंय, आम्हाला गहू वगैरे भरून ठेवायचे आहेत. दुपारनंच वातावरण एकदम गरजायला वगैरे लागलं आहे. मग काय होतं, भीती वाटते पावसाची, एक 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 सगळं आत गोष्टी गेल्या की काय वाटत नाही. कारण काय झालं आहे, गहू आता भुईमुग झालेला आहे भरून, म्हणजे भुईमुगाच्या शेंगा भरून झाल्यात. आता गहू वाळवलेला आहे छान असा आत्याने चाळून वगैरे ठेवला आहे, तो भरायचा आहे. हे बघा, अशी वैरण आणून ठेवली होती शेळ्यांना, टाकली एक वैरण, आता नंतर परत अजून टाकायचं. तर मग काय आमच्या तन्वीबाईनं डायरेक्ट त्याचं वजनच केलं की आपल्या रानामध्ये ह्या वर्षी तीळ किती झाले. तर मला बोलली ह्या तिळाचं काय काय करायचं. तर तुम्ही काय काय करता तिळाचा वापर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही करंजा करतो, पोळ्या करतो तिळाच्या, चटणी करतो, लाडू करतो. छान लागतं असं तीळ भाजून मस्त खायला पण खूप छान लागतात. तर झालेले होते आमच्या रानामध्ये बरोबर चार किलो तीळ झालेले होते. थोडेसे अजून बडवायचे राहिलेले आहेत, म्हणजे काढायचे राहिलेत. तर एवढे सारे तीळ झालेले आहेत. तर सगळ्यांना थोडे थोडे द्यायचे आणि मग मस्त त्याच्या मी पहिल्यांदा करणार आहे करंजा. मला तिळाच्या करंजा खूप आवडतात, गूळ वगैरे टाकून करायच्या. तुम्ही कशा करता हे पण मला कमेंटमध्ये सांगत जा. तर रानातल्या अशा गोष्टी असतात. शेतात म्हणजे शेती करायचा हा फायदा आहे, एक दाणा जर लावला तर हजारो दाणे होतात. तर हे बघा एवढे तीळ झालेत, थोडेसे त्यात काळसर पण तीळ आहेत. तर बघा बरोबर चार किलो असे तीळ झालेले आहेत रानामध्ये. आता हे मी सगळे साफ करून नीट वाळवून व्यवस्थित ठेवणार आहे, कारण गेल्या वर्षी आमच्या तिळा तिळाला ना थोड्याशा जाळ्या आळे झालेल्या होत्या, तर म्हणून मी काय करणार आहे ते व्यवस्थित ठेवणार आहे तिळे सगळे. तर मग कोण आलं बघा आमच्याकडे नंतर, तुम्हाला माहितीच असेल हे बहुरूपी. आम्ही लहानपणी ह्यांना खूप घाबरायचो. आम्हाला काय वाटायचं लहानपणी खरे खरचेच पोलीस आता आम्हाला घेऊन जाणार आहेत. कॉमेडी खूप करतात हे. आले ना तर ते काय झालं होतं, ज्वारीची आमच्याकडे दोन पोती दुसऱ्यांची होती ठेवलेली, जिथं आम्ही ज्वारी केली ती त्या शेतकऱ्याची दोन पोती इथेच होती. मग ते घ्यायला टेम्पो आला होता, मग घरी पण कोण नव्हतं व आम्हाला उचलायला, त्यांना उचलू लागायला. मग काय केलं, नेमके ते दोघंजण आले आणि त्या दोघांनी मग काय केली, ती दोन पोती त्यांना उचलून दिली. काहीतरी टाइमपास करत होते, असं झालं तसं झालं करत करत त्यांचं चाललेलं होतं. म्हणजे हे आमच्याकडे ह्यांना आम्ही बहुरूपी म्हणतो, पण प्रत्येकाकडे वेगवेगळं त्यांचं हे असतं, वेगवेगळ्या नावाने त्यांना ओळखतात. तर हे मागायला येतात, जे धान्य असतं नवीन धान्य झालेलं ते हे लोकं मागायला येतात. खूप छान अशी कॉमेडी करत होते, हसायला खूप येत होतं. तर हे बघा त्यांच्याशी काहीतरी बोलतायत. तर मी म्हणलं तुम्ही युनिफॉर्म कुठून घेतला, तर ते बोलले की काय बरं काय बोलले की त्या दिवशी त्यांनी ते, हां प्र काहीतरी असं बोललं. आणि हे बघा ज्वारी घेतली, एवढी दिली तेवढी दिली करत करत घेऊन एकदाची ज्वारी गेले. पहिल्यांदाच आले होते, कारण हा रस्ता ना जास्त कोणाला माहिती नाही आहे आमच्याकडे येणारा. कारण आम्ही म्हणतो जे विकायला लोक येतात ते आमच्याकडे का आतमध्ये येत नाहीत. तर हे असे आले ते आम्हाला खूप सारा अंधार झाला होता खरबूज काढायला. तर एवढे सारे खरबूज काढून झालेले होते. ही खरबुजं आम्ही अर्धीच काढलेली आहेत. आम्हाला मालवंडीची यात्रा आहे बाजूलाच, आमच्या गाव म्हणजे गाव आहे मालवंडी, तिथे खूप मोठी यात्रा असते. तिथेही आम्ही खरबूज घेऊन जाणार आहे. बाकीचे जे राहिलेले खरबूज आहेत दरवेळीप्रमाणे बुधवारला घेऊन जायचे बाजारला. तर मी आत्या आणि हे ह्यांनी काढून ठेवली होती. आत्या मला उचलून देत होते कॅरेट आणि मी ह्यांना निम्म्यापर्यंत कॅरेट आणून देत होते. असं आमच्या तिघांचं काम चालू होतं. तन्वी घरी आहे.
तर खूप सारी खरबूज आम्ही काढली आहेत. तर मालवंडी तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ते माझं आजोळ पण आहे. तर खूप स मोठी अशी यात्रा असते तिथे. तर मग ती यात्रा आहे मंगळवारपासून सुरुवात होणार आहे, पण बाजार असतो सोमवारी, म्हणून आम्ही सोमवारी घेऊन जाणार आहे. तर का आदल्या दिवशीच आम्ही भरपूर सारी खरबुजं काढली, पण खरबूज काढायला आम्हाला खूप सारा उशीर झाला. त्याच्या आधी आम्ही गहू वगैरे भरून ठेवले होते, त्याच्यामुळे मग आम्हाला खरबुजं काढायला उशीर झालेला होता. जवळजवळ आम्हाला साडेसात होत आलेले होते खरबूज काढायला. एवढा अंधार झालेला होता, लाईट नाही आणि आभाळ आल्यामुळे पण जास्तच आतमध्ये शेडमध्ये खूप अंधार अंधार वाटत होता. तर केवढी खरबुजं झाली ती तुम्हाला मी शेवट नक्की दाखवते, किती खरबुजं आम्ही बाहेर काढली. तर हे बघा, भरपूर सारी, जरा थोडीशी लहान आहेत ही खरबुजं, पण भरपूर सारी खरबुजं आम्ही बाहेर काढली. आता एवढी सारी खरबुजं आधी खपवायची आहेत, हे महत्त्वाचं टेन्शन आहे. काढायला सोपे आहेत पण खपवायला खूप अवघड आहे. तेवढं गिऱ्हाईक पण लागलं पाहिजे. मस्त छान असं संध्याकाळचं वातावरण केवढं छान झालं आहे बघा. आभाळामुळे काय झालं, टाईमच कळत नाही आहे. तर कसं वाटलं आमचं गावाकडचं छान असं वातावरण आणि दिवसभर आमची रानातली कामं, हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. आणि आमच्या व्हिडिओ कशा वाटतात हे पण सांगत जा. तर काय झालं आहे, खरबूज फुटलेलं होतं, मग मी ते दोन भाग करून तिथे ठेवले. खूप मोठं खरबूज आहे ते. तर ती कोंबडी, कोंबड्याची पिल्लं येऊन त्यातलं पाणी पितायत, खरबूज खातायत, हे बघा. आणि पूर्ण गोल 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 वाटीसारखं पूर्ण आतलं खाऊन टाकतात. अशी कोंबडीची पिल्लं आहेत. कसं वाटलं, कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा एका नवीन छान व्हिडिओमध्ये भेटूया, कारण पावसाचं वातावरण आज झालेलं आहे. सकाळी सकाळीच जायचं आहे मला लवकर खरबूज घेऊन. हे येणार आहेत, मग गाडी घेऊन काय करणार आहे आम्ही, गा ह्याच्यामध्ये टेम्पोमध्ये खरबूज भरून घेऊन जाणार आहे. अजून गाई वगैरे बांधायच्या आहेत. तर आजचं सकाळचं वातावरण बघा कसं झालेलं आहे, एकदम आभाळ आभाळ असा छान एक पावसाचं एकदा एकदा पाऊस पडून गेला की खूप छान वाटेल. गरम पण थोडं व्हायचं कमी होईल. तर आमच्या गावाकडचं वातावरण कसं वाटलं हे पण मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगत जा. आज ना आमच्याकडे कोण येणार आहे स्पेशल ते तुम्हाला मी नक्की सांगेल, दाखवेलच डायरेक्ट. तर तसं डायरेक्ट दाखवेलच. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.